महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या, या घटना दुरुस्त्यांवरती एमपीएससी आणि सरळ सेवा परीक्षांमध्ये यावरती प्रश्न विचारण्यात येतात. सुरुवातीला पाहू आपण पहिली घटना दुरुस्ती, जी एकोणीसशे एकावन्न रोजी करण्यात आली. यामध्ये भूसंपादनाच्या कायद्यांना घटनात्मक संरक्षण दिले गेले आणि घटनेमध्ये एकतीस अ हे नवीन कलम जोडले गेले. त्यानंतर चौथी घटना दुरुस्ती मेन महत्वाची, जी एकोणीसशे पंचावन्न रोजी झाली. यामध्ये नुकसान भरपाई न देताही सरकार मालमत्ता ताब्यात घेऊ शकते, मात्र याविषयी कायद्याला न्यायालयात आव्हान देता येत नाही या घटना दुरुस्तीने, चौथ्या घटना दुरुस्तीने. त्यानंतर मेन महत्वाची अठरावी घटना दुरुस्ती झाली एकोणीसशे सहासष्ट रोजी. संसद कोणतेही नवीन राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश बनवू शकते या घटना दुरुस्ती अंतर्गत ती तरतूद करण्यात आली. उदाहरणार्थ तीनशे सत्तर कलम हटवून आपल्या भारतामध्ये भारतामध्ये लडाख केंद्रशासित प्रदेश आणि जम्मू काश्मीर राज्य हे निर्माण केलं, ते याच घटना दुरुस्ती अंतर्गत ते शक्य झालं. तीच अठरावी घटना दुरुस्ती जी एकोणीसशे सहासष्ट रोजी जो अधिकार दिला संसदेला की कोणतेही नवीन राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश बनवू शकते. त्यानंतर महत्वाची घटना दुरुस्ती आहे चोवीसावी घटना दुरुस्ती, जी एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाली, ज्यामध्ये संत संसद मूलभूत अधिकारांसहित भारतीय संविधानाच्या कोणत्याही भागामध्ये दुरुस्ती करू शकते. त्यानंतर सर्वात महत्वाची बेचाळीसवी घटना दुरुस्ती, सर्वात मोठी घटना दुरुस्ती आहे आतापर्यंतची बेचाळीसवी घटना दुरुस्ती, जी एकोणीसशे शहात्तर रोजी करण्यात आली. या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन असे सुद्धा म्हटले जाते. घटना दुरुस्तीमुळे या घटना दुरुस्तीमुळे घटनेच्या बहुतांश भागामध्ये बदल याआधी केलेले आहे, कारण की केंद्र सरकारला एक अधिकार दिला, केंद्र सरकार शस्त्र सशस्त्र सेना आहे ते तैनात करू शकते किंवा संसदेच्या घटना दुरुस्तीच्या अधिकाराला कोणत्याही न्यायालयामध्ये आव्हान देता येत नाही. त्यानंतर राष्ट्रपतींनी मंत्रिमंडळाचा सल्ला मानणे हे बंधनकारक केले या घटना दुरुस्तीने बेचाळीसव्या. त्यानंतर सरकारी नोकरांच्या ज्या काही सेवा शर्तीविषयी निर्णय घेण्यासाठी प्राधिकरण, प्रशासकीय प्राधिकरण स्थापन करण्यात आले, ज्याला आपण आता मॅट म्हणतो. मॅट अंतर्गत कोणताही अधिकारी आपल्या म्हणजे म्हणजे सेवा शर्तीविषयी जे काही अधिकार आहे किंवा जे काही निर्णय घेण्याचे अधिकार आहेत प्राधिकरणाला असल्यामुळे जर प्रशासकीय अधिकाऱ्यांचे जे काही नोकरदार आहे त्यांचे जर काही तंटे वगैरे जर असले तर तुम्ही न्यायाधिकरण, प्रशासकीय न्यायाधिकरण या अंतर्गत तुम्ही सोडू शकता, हे सुद्धा यामध्ये तरतूद केली. त्यानंतर मूलभूत अधिकारांचा तुलनेमध्ये नीतिनिर्देशक तत्वांना जे आहे प्राधान्य दिले गेले या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभा यांच्या कालावधी जे आहे तो पाच वर्षाऐवजी सहा वर्षावर करण्यात आला, म्हणजे जो विधानसभा आणि लोकसभेचा कालावधी आहे तो बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने सहा वर्षाचा करण्यात आला. त्यानंतर मूलभूत कर्तव्य जे आहे ते जोडली गेली. आता ही झाली बेचाळीसवी घटना दुरुस्ती. नवीन सरकार आल्यानंतर या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये जे काही बदल करण्यात आले ते बदल किंवा ज्या दुरुस्ती आहे ते निष्प्रभ करण्यासाठी चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली, ती झाली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये. ही घटना दुरुस्ती बेचाळीसव्या घटना दुरुस्तीच्या जे काही तरतुदी मी तुम्हाला सांगितलं जे निष्प्रभ करण्यासाठी हे करण्यात आली. या दुरुस्तीमुळे या दुरुस्तीमुळे मूलभूत अधिकारांच्या यादीतून मालमत्तेचा हक्क वगळण्यात आला. त्यानंतर सशस्त्र बंडाळी झाल्यास देशांतर्गत आणीबाणी लागू करण्यात येईल ही सुद्धा तरतूद करण्यात आली. त्यानंतर आणीबाणी लागू करण्यापूर्वी राष्ट्रपतींकडे मंत्रिमंडळाने लिखित सल्ला देणे अनिवार्य केले. त्यानंतर राष्ट्रपती आहे, उपराष्ट्रपती आहे यांच्या निवडणुकीचे काही तंटे असले किंवा यांच्या निवडणुकी संबंधित काही भांडण जर असले तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये देण्यात यावी या तरतुदी या दुरुस्ती करून करण्यात आल्या. त्यानंतर महत्वाची बावनवी घटना दुरुस्ती. या घटना दुरुस्तीमुळे घटनेत नवीन परिशिष्ट जोडले गेले, ज्यात पक्षांतर बंदीचा कायदा, पक्षांतर बंदीची जी काही तरतूद आहे ते करण्यात आली. त्यानंतर महत्वाची एकसष्टवी घटना दुरुस्ती.
या एकसष्टव्या घटना दुरुस्ती अंतर्गत तीनशे सव्वीसच्या अनुच्छेदात दुरुस्ती करून मतदान करण्याचे जे काही वय आहे ते एकवीस वर्षावरून अठरा वर्ष करण्यात आले. त्यानंतर आधी एकवीस वर्ष होते, जे एकसष्टवी घटना दुरुस्तीच्या आधी एकवीस वर्ष वय होते मतदानाचे, एकसष्टवी घटना दुरुस्ती झाल्यानंतर त्यामध्ये अठरा करण्यात आले, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पासष्टवी घटना दुरुस्ती बघा, पासष्टवी घटना दुरुस्ती ही एस सी एस टी म्हणजेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी एक राष्ट्रीय आयोग स्थापन करण्यात आली या पासष्टव्या घटना दुरुस्ती अंतर्गत. त्यानंतर एकाहत्तरवी घटना दुरुस्ती, घटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या भाषांचा समावेश करण्यात आला. त्यानंतर शहाऐंशीवी घटना दुरुस्ती जी सहा ते चौदा वयोगटातील मुलांच्या शिक्षणाच्या हक्कासाठी मूलभूत हक्काचा जो दर्जा आहे तो देण्यात आला. म्हणजे सहा ते चौदा वयोगटातील जे काही मुलं आहेत त्या मुलांना शिक्षणाचा जो काही हक्क आहे, मूलभूत हक्क आहे, तो दर्जा जो त्यांना बहाल करण्यात आला. त्यानंतर शेवटची बघा महत्वाची जी घटना दुरुस्ती आहे ती घटना दुरुस्ती आहे त्र्याण्णवी घटना दुरुस्ती, जी विना अनुदानित खाजगी शिक्षणामध्ये आरक्षण देण्यासाठी ही तरतूद करण्यात आली. त्याआधी शहाऐंशी याच्यामध्ये एकवीस अ हे नऊ नवे जे कलम आहे ते समाविष्ट करण्यात आले त्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती अंतर्गत. तर अशा पद्धतीनं परीक्षेमध्ये तुम्हाला महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या विचारू शकतात, त्यामुळे ह्या घटना दुरुस्त्या तुम्ही लक्षात ठेवा. ओके, नवीन जर असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असे नवीन जे व्हिडिओ आहे आपल्या क्लासेसचे व्हिडिओ आहे, I M P question किंवा I am P जे काही असे मुद्दे आहे महत्वाचे महत्वाचे जे टॉपिक्स आहेत ते आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहता येणार आहे. तर आज आपण इथंच थांबूया, पुढच्या लेक्चरमध्ये अजून भेटूया. ओके, धन्यवाद.